Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या एरंजाड परिसरातील शंकर मंदिरात चोरीची घटना घडली आहे. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. बदलापूरच्या एरंजाड परिसरात शंभर वर्षांपूर्वीचं शिवमंदिर आहे. या शिवमंदिरात चोरट्याने चोरी केली आहे. या घटनेत चोरट्याने देवदेवतांच्या मूर्तीची नासधूस करत मंदिराचा कळस, त्रिशूळ, धार्मिक पुस्तक आणि पूजेचं साहित्य लंपास केलंय. यातच चोरट्याने मंदिराच्या गाभाऱ्यात थुंकल्याची बाब देखील समोर आली आहे. या घटनेचा ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत निषेध केलाय. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केलाय. तर बदलापूर पश्चिम पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत.
खरं तर आमचं हे शिवमंदिर अतिशय प्राचीन मंदिर आहे. पूर्वीपासून या ठिकाणी फक्त एरंजाड गावातील नाही तर संपूर्ण या परिसरातील जे भाविक आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. ही घटना या घटनेचा आम्ही संपूर्ण एरंजाड गाव आणि परिसर संपूर्ण या घटनेचा तीव्र निषेध करतोय. कारण की सकाळी जेव्हा आम्हाला समजलं, आमच्या मंदिराचे जे सेवेकरी आहेत, बळीराम मेहर असतील, गोपाळ राणे असतील, हे सेवेकरी ज्या वेळी सकाळी या ठिकाणी आले तर त्यांनी पाहिलं की या ठिकाणी लॉक तोडलेला आहे आणि लॉक तोडून आतमधील जी मोठी समई होती, त्याच पद्धतीनं मंदिराचा कळस असेल, म्हणजे आतील मंदिराच्या गाभाऱ्यातल्या ज्या काही मौल्यवान वस्तू होत्या त्या सर्व वस्तू त्यांनी चोरांनी चोरून नेल्या. ह्याच्यापेक्षा त्यांचं जे कृत्य होतं ते माणुसकीला काळीमा फासणारं होतं की त्यांनी या ठिकाणी आमच्या मंदिराची जी मंदिरामध्ये श्री गणेशाची मूर्ती होती, गणपतीची मूर्ती होती, ती गणपतीची मूर्ती अक्षरशः त्यांनी तोडलेली आहे, त्याची तोडफोड केलेली आहे. त्याहीपेक्षा वाईट कृत्य त्या या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी त्या गाभाऱ्यामध्ये, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये त्यांनी गुटखा खाऊन त्या ठिकाणी ते थुंकलेले आहेत. या गोष्टीचा संपूर्ण या गावकऱ्यांच्या मनामध्ये एक तीव्र संताप निर्माण झालेला आहे. या घटनेचा आम्ही त्वरित जसं मला माहिती झालं तसं मी या मंदिराच्या सेवेकऱ्यांशी संपर्क केला, या घटनेची सविस्तर माहिती घेतली आणि बदलापूर शहराचे आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री थोरवे साहेब यांना कॉल केला, त्यांना या घटनेची माहिती दिली. त्यांनी तात्काळ लगेचच त्यांचे पोलिसांची टीम या ठिकाणी पाठवली. त्यांनी या ठिकाणी सखोल चांग सखोल अशा प्रकारची चौकशी केलेली आहे, चौकशी सुरू आहे आणि पुढील तपास करण्यासाठी आता ते या ठिकाणाहून गेलेले आहेत.